तर आता एक मोठी बातमी येते. ओबीसी बैठकीत Sanjay Rathod यांचा वेगळा सूर असल्याचं सूत्रांकडून कळतंय. एकीकडे मंत्री छगन भुजबळ GR ला तीव्र विरोध करत असताना Sanjay Rathod यांनी वेगळी भूमिका मांडल्याचं कळत आहे. सरकारनं काढलेला GR लागू होऊ द्या, ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, राठोड यांनी हा सूर लगावल्याचं देखील सूत्रांकडून कळतंय. आज ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली बैठक झालेली आहे. यावेळी Sanjay Rathod यांनी ही भूमिका मांडल्याचंही सूत्रांनी सांगितलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी सरकारनं काढलेल्या GR ला भुजबळांनी विरोध केलेला आहे, मात्र Sanjay Rathod या संदर्भात वेगळी भूमिका मांडल्याचं कळतं आहे. ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना प्रमाणपत्र द्या असं या बैठकीत राठोडांनी म्हटल्याचं सूत्रांकडून कळतंय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, ओबीसीची जी बैठक झाली आहे त्या बैठकीत Sanjay Rathod यांनी आपली वेगळी भूमिका मांडल्याचं कळतंय.
नक्कीच रुबीना, आपण पाहतोय जेव्हा म्हणजे सरकारने कुणबी प्रमाणपत्र देण्यात हैदराबाद गॅझेटच्या वर जो GR काढलेला आहे, GR काढल्यानंतर मंत्री छगन भुजबळ हे सातत्यानं GR चा विरोध करतायत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या GR मुळे ओबीसी आरक्षणावरती खरं तर सदा येथे ओबीसींवरती अन्याय होतो. आज ओबीसी उपसमितीची एक बैठक पार पडली चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आणि यामध्ये या बैठकीमध्ये ओबीसी नेते उपस्थित होते. सगळ्यांनी आपापलं मत मांडलं आणि या बैठकीमध्ये पुन्हा छगन भुजबळ हे विरोध करत असताना दुसरीकडे Sanjay Rathod यांनी वेगळा सूर लगावल्याचं सूत्रांकडनं कळतंय. त्यांनी असं म्हटलं की जर या आधारावरती हा GR लागू होऊ द्या आणि जे पात्र असतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, जर वाटप झालं तर याचा काही त्यांनी विरोध दर्शवलेला नाही. खरं तर मागील काही दिवसांपासून Sanjay राठोडांची जी भूमिका आहे ती अशी आहे की याच गॅझेटच्या आधारावरती दोन्ही.
निश्चित सीमा, अगदी अगदी निश्चित सीमा, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय Sanjay Rathod या बैठकीत वेगळी भूमिका मांडलेली आहे असं सूत्रांकडून कळतंय.
Zee 24 Taas.